गुड इव्हिनिंग मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही खूप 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 छान आणि मजेत आणि मस्त असताल. तर हे बघा, आमची तर एकच कारवड आणि एक शेळी आहे आणि तिचं एक करडू आहे, म्हणजे बोकड आहे. तर आत्ता मी गवत घेऊन आले आणि आता अर्णव आणि आराध्या शाळेतून येतील. तर मला काय करमत नव्हतं, मग तिथं बसले होते आणि आता मी ठेवलं आहे चहा करण्यासाठी. तर चहा तर झाला आहे आणि मी पित आहे. आता अर्णव आणि आराध्या येईल, त्यांच्या वाट्याचं पण बनवून ठेवलं आहे, कारण त्यांना शाळेतून आल्यानंतर लगेच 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 चहा लागतो, कारण त्यांना सवय आहे. मग जेवणाचं काय नसतं, थोडाफार उशीर झाला तरी काय हरकत नसते संध्याकाळच्या जेवणाला. तर तुमची मुलं चहा पितात का की दूध पितात, मला हे कमेंट करून नक्की सांगा. मी तर चहा पिते, मला खूप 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 चहा आवडतो. कारण काय हां असं असं ऐ पुष्पा, पुष्पा नाव ठेवू तुला मग. आमची छोटीशी ताऊ होती, माझी पुतणी. तर ती मला, तिला बोलता येत नव्हतं ना, आता बोलायला लागली तर ती इतकी बोलायला लागली की काय सांगावं आता. तर मला म्हणते की नात करते काय, नात करते काय. आत्ताशी 3.5 वर्षाची आहे आणि 3 वर्ष होस्तोवर तिला बोलता येत नव्हतं, तर आता बोलायला यायला लागलं. तर मग आजच्यासाठी.